नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाई वर्ल्ड मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दहा ते अकरा वर्षाच्या मुलीसाठी वेल्वेट लॉंग गाऊनची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची. तर याकरता इथे वेल्वेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे मी, जे की अडीच मीटर फॅब्रिक आहे. साधारण अडीच ते तीन मीटर फॅब्रिक या ड्रेससाठी लागतं. अडीच मीटर फॅब्रिकमध्ये मी हा ड्रेस बनवणार आहे. अस्तर इथं कॉटन अस्तर घेतलेलं आहे तीन मीटर. आता सर्वात प्रथम आपल्या टॉप पार्टची कटिंग करायची आहे. तर टॉप पार्टची कटिंग करण्यासाठी आपण इथे अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. फॅब्रिक चार गाड्यांमध्ये ठेवलेलं आहे, फोर फोल्डमध्ये. माझ्याकडची बाजू बंद, समोरची बाजू ओपन बाजू आहे. आता सर्वप्रथम आपल्या टॉप पार्टची उंची किती ठेवायची, तर साधारण आपल्याला इथे बारा इंच जी आहे तयार उंची ठेवायची आहे आणि एक इंच एक्स्ट्रा आपण यामध्ये सीम अलाउन्ससाठी किंवा शिलाई मार्जिनसाठी घेत आहोत. तर तेरा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि एक रेष जी आहे आखून घेतलेली आहे. तर टॉप पार्टची आपली उंची आहे तेरा इंच. आता वरच्या बाजूला घ्यायचं आहे शोल्डरचं मेजरमेंट. तर शोल्डर तुमच्या मुलीचं जे पण शोल्डर असेल त्याला भागिले दोन करून घ्या. तर हे पहा, इथे साधारण सहा इंचसाठी मी शोल्डर मार्किंग करून घेत आहे. बारा इंच शोल्डर आहे, त्याचा अर्ध घेतलं तर सहा इंच. त्याचबरोबर आता आपण इथे आर्महोलसाठी मार्किंग केलेली आहे सहा इंचावरती. जिथे आर्महोलचं एंड झालेला आहे त्याच रेषेवरती आपल्याला घ्यायचं आहे चेस्टचं मेजरमेंट. तुमच्या मुलीची जी पण चेस्ट आहे त्याला भागिले चार करून घ्या. तर चेस्ट आहे इथे तेहतीस इंच, तर तेहतीस इंचाचा चौथा भाग जो आहे तो इथे घेतलेला आहे सव्वा आठ इंच साधारणपणे आणि इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन इंच एक्स्ट्रा इथे मार्जिन घेतलेली आहे. आता इथे वेस्ट किती आहे, तर वेस्ट आहे साधारण इथे एकतीस इंच. तर एकतीस इंच हे पहा, अशा प्रकारे एकतीस इंचावरती टेप पकडून घेतला, टेप परत एकदा फोल्ड केलेला आहे. तर हे झालं आपलं डबल फोल्डमध्ये. आता चौथा भाग काढण्यासाठी सगळ्यात सोपी आणि इझी ट्रिक, चार वेळा टेप फोल्ड करायचा. हा झाला तुमचा चौथा भाग. ज्यांना गणित येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे मार्किंग झालेली आहे आपली चेस्टची आणि वेस्टची. आता आर्महोलसाठी मार्किंग करायची. फ्रंट आर्महोलसाठी एक इंच आणि बॅक आर्महोलसाठी दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आर्महोल कर्व स्केलचा यूज करून आपण इथे आर्महोलचा जो कर्व आहे तो देऊन घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे फ्री हँडही देऊ शकता, पण याने जो गोलाकार येतो तो खूपच छान येतो. तर अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेली आहे दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला काय करायचं आहे की नेकची मार्किंग करून घ्यायची आहे किंवा गळ्याची मार्किंग. गळा रुंदी या साईजमध्ये साधारण मी पावणे तीन इंच घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे पावणे तीन इंच मी गळ्याची रुंदी घेणार आहे आणि गळ्याची जी खोली आहे तर साधारण पुढच्या गळ्यासाठी साडेचार इंच घेणार आहोत आपण गळा खोली आणि मागच्या गळ्यासाठी साडेपाच इंच घेतलेली आहे. बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही गळ्याची मार्किंग करून घेऊ शकता कोणत्याही आकारामध्ये. शोल्डर अर्धा इंच जे आहे डाऊन करून घ्यायचे आहे आर्महोल साईडला दाखवल्याप्रमाणे.
हे पहा, अशा प्रकारे गळ्यासाठी जो आहे बॉक्स करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण जो फ्रंट नेक आहे त्याची मार्किंग करायची, त्यानंतर आपल्याला बॅक नेकची मार्किंग करून घ्यायची आहे. इथे दोन्ही गळे सेम खोलीचे ठेवले तरीही काही हरकत नाही. तर अशा प्रकारे गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला बॅक नेकची कटिंग करायची, सॉरी बॅक आर्महोलची कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर गळ्यांची कटिंग करायची आहे. तर हे पहा, सुरुवात केली आहे कटिंगला. तर आपण पहिल्यांदा बॅक आर्महोलची कटिंग करून घ्यायची आहे आणि दोन्ही पार्ट सेपरेट करून दोन्ही गळ्यांची जी कटिंग आहे ते आपण सेपरेट करणार आहोत, कारण इथे गळे जे आहेत आपले, गळ्यांची खोली जी आहे दोघांची वेगळी आहे. गळ्यांची खोली जर एकच असती तर आपण ॲट ए टाईम दोन्ही पार्ट एका वेळी कट केले असते. कटिंग झालेली आहे फ्रंट आणि बॅक पार्टची. सेम अशाच पद्धतीने आपल्याला मेन फॅब्रिकवरती पण कटिंग करून घ्यायची. आता इथे मेन फॅब्रिक घेतलेला आहे, मेन फॅब्रिक उलटं ठेवलेलं आहे आणि डबल फोल्डमध्ये आहे. आता कापडाच्या दोन घड्या आहे आणि फॅब्रिक जे आहे इथं चौकोनी करून ठेवलेलं आहे मी, म्हणजे डबल फोल्डमध्ये. आता आपल्याला हे जे फॅब्रिक आहे त्याचा एक कोपरा उचलून चार घड्यांमध्ये म्हणजे फोर फोल्डमध्ये करून घ्यायचं आहे त्रिकोणाकृती. तर हे पहा, अशा प्रकारे मी फॅब्रिक त्रिकोणाकृती करून घेतलेला आहे. माझ्याकडची बाजू ओपन बाजू आहे. आता हे पहा, बंद बाजूवरती बंद बाजूचा टॉप पार्टची बंद बाजू ठेवायची आणि साधारण हे पहा अशा प्रकारे क्रॉसमध्ये टॉप पार्ट ठेवायचा. साधारण मी इथं अर्धा ते पाऊण इंच जो टॉप पार्ट आहे बाहेरच्या बाहेरच्या बाजूला ठेवून घेतलेला आहे आणि मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जी आहे मार्किंग आपल्याला मोजून घ्यायचं आहे की इथे साधारण किती येते. तर सगळीकडे इथे साधारण आपलं साडेबारा इंच येत आहे. वरच्या साईडला टेप ठेवायचा आणि साडेबारा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तुमचं जे पण मेजरमेंट येईल तिथे त्या पद्धतीने तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे जे पॉईंट्स आहेत ते कनेक्ट करून घ्यायचे व्यवस्थित. इथे परफेक्ट मेजरमेंट आलेलं आहे आपलं. आता टॉप पार्ट जो आहे आपला बारा इंचाचा आहे, तर आपल्याला इंच टेप बारा इंच वरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे बारा इंचावरती जे वेस्टचं मार्क आहे तिथे ठेवायचा आणि त्यानंतर गाऊनची फुल लेंथ जी आहे ती मेजर करून घ्यायची. तुमच्या मुलीची जी पण लेंथ असेल, ज्याही उंचीचा शिवायचा असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर साधारण इथे मी अठ्ठेचाळीस इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे. छोटे छोटे डॉट्स घेतलेत ते कनेक्ट करून घेतलेले आहेत. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला कटिंग करायची. सुरुवातीला वेस्टलाईनची कटिंग करून घेणार आहोत आपण, त्यानंतर बॉटमची कटिंग करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे.
सेम अशाच पद्धतीने आपण अस्तरची पण कटिंग करून घेणार आहोत. आता इथे जो एक पार्ट आहे त्यामध्ये आपला जॉईंट लागणार आहे, तर जे उरलेलं फॅब्रिक असेल त्यातून आपण ह्या पार्टला जॉईंट जो आहे तो करून घेणार आहोत किंवा त्या पद्धतीने तेवढ्याच मापाचा जॉईंट जो आहे तो कट करायचा आहे. हा जॉईंट कुठेही दिसणार नाहीये तुमचा. तर हे पहा, अस्तरची पण मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. अस्तरची उंची मी एकतीस इंच ठेवलेली आहे. जो बॉटम आहे तिथे मी अस्तरची उंची जी आहे कमी ठेवलेली आहे एकतीस इंच. खालच्या बाजूला आपण नेटचं फॅब्रिक लावणार आहोत. तर अशा प्रकारे दोन मीटर नेट मी घेतलेला आहे आणि दोन मीटर नेटमधून मी अशा प्रकारच्या स्ट्रीप ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. स्ट्रीपची जी उंची आहे ती दहा इंच आहे आणि रुंदीला पूर्ण पूर्ण दोन मीटर अशा टोटल मी सहा स्ट्रीप ज्या आहेत त्या कट करून जॉईंट करून घेतलेल्या होत्या अशा प्रकारे. आता साधारण वरच्या बाजूने आपल्याला आठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मार्किंग याकरता की वरच्या बाजूला आठ ते नऊ इंचावरती आपण जे मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला कॅनकॅन जे आहे ते यूज करायचं आहे. या गाऊनमध्ये कंप्लीट मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अस्तरच्या पार्टवरती आपण हे मार्किंग करणार आहोत. आता ज्या स्ट्रीप घेतल्या होत्या आपण त्या स्ट्रीप घ्यायच्या आहेत. आता त्या स्ट्रीप कशा जॉईन करायच्या, जो बॉटम आहे सुरुवातीला अस्तरचा बॉटम जो आहे तो डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी वरची बाजू आहे स्ट्रीपची तिथे सहा नंबरची टीप घ्यायची आहे आणि छोट्या छोट्या चुन्या करून पूर्ण बॉटम साईडमध्ये ही आपल्याला अटॅच करायची आहे. टॉप पार्टचं मेन फॅब्रिक घेतलं आहे, त्यावरती आपल्याला अस्तरचं फॅब्रिक जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे. अस्तरचं फॅब्रिक ठेवून घेऊन आपल्याला ते पिनने सिक्युअर करायचं, गळा आणि आर्महोल आहेत त्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत. उलट्या बाजूने ठेवलेलं आहे, नंतर ते सरळ बाजूला करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे चुन्या घेऊन पूर्ण जे नेट आहे ते मी अटॅच करून घेतलं आहे बॉटम साईडला. आता आपल्याला त्यावरती जे मेन फॅब्रिक आहे ते अटॅच करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. हे पहा, मेन फॅब्रिकची वेस्ट लाईन आणि अस्तरची वेस्ट लाईन परफेक्टली मॅच करून स्टिच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नेट पण आपण इथे अटॅच करून घेतलेलं आहे. नेट अटॅच करून घेतल्यानंतर हे पहा, अशा प्रकारचं कॅनकॅन मी घेतलेलं आहे. तर कॅनकॅनच्या इथे सा मी साधारण दोन मीटर यूज केलेलं आहे, दोन ते सव्वा दोन मीटर. तर हे पहा, अशा प्रकारे दोन स्ट्रीप कट केलेल्या आहेत. एका एका स्ट्रीपची जी लांबी आहे आता इथे डबल फोल्डमध्ये असल्यामुळे ते तीस इंच दिसत आहे, पण टोटल लांबी जी आहे साठ इंच, साठ इंचाची एक स्ट्रीप. अशा चार स्ट्रीप मी कट करून घेतल्या. उंचीला साधारण दहा ते अकरा इंच घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पहा, जो दुसरा पार्ट आहे बॅक पार्ट, त्याला पण आपल्याला अशा प्रकारे नेट जे आहे ते अटॅच करून घ्यायचं आहे बॉटम साईडला परफेक्टली.
पूर्ण पार्टला जे आहे नेट अटॅच करून घ्यायचं. त्यानंतर जी मार्किंग आपण केलेली होती वरच्या साईडला तिथे आपल्याला हे जे केनकेन आहे त्याच्या स्ट्रीप ज्या आहेत एकमेकांना जॉईन करून घ्यायच्या. त्यानंतर हे केनकेन कसं लावायचं ते मी सांगते तुम्हाला. जी आपण मार्किंग केलेली होती तिथे आपल्याला हे केनकेन लावायला सुरुवात करायची. याने जो गाऊनचा लुक आहे तो बाउन्सी होतो आणि फुगतो, जो गाऊन जो आहे तो व्यवस्थित असा फुगतो. तर हे बघा, अशा प्रकारच्या साधारण दीड ते दोन इंचाच्या प्लेट्स घ्यायच्या. प्लेट्सचं डायरेक्शन एका साईडने राहील कोणत्याही. अशा प्रकारे इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. प्लेट्सचं पूर्ण जे डायरेक्शन असेल कॅनकॅन लावताना एकाच साईडने असेल. हे पहा, अशा प्रकारे कॅनकॅन जे आहे आपण इथे व्यवस्थित स्टिच करून घेतलेलं आहे. दुसऱ्या पार्टमध्ये देखील आपल्याला असंच पद्धतीने कॅनकॅन अटॅच करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मेन फॅब्रिक जे आहे आपण इथे अटॅच करून घेणार आहोत. दोन्ही पार्ट्स रेडी केलेले आहेत आपण, फ्रंट आणि बॅक पार्टचे दोन्ही पार्ट्स तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, टॉप पार्टमध्ये बॉटम पार्ट दोन्ही मेन फॅब्रिक दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून आपल्याला टॉप आणि बॉटम पार्ट जे आहेत ते अटॅच करून स्टिच करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. दुसरा पार्ट पण असाच रेडी करायचा आहे समोरासमोर ठेवून. दोन्ही पार्ट्स आपण इथे स्टिच करून घेतलेले आहेत, जॉईन केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, परत दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवायचे एकमेकांवरती. शोल्डरची फिटिंग करून घ्यायची आहे. इथे फिटिंग करताना आपण एकाच शोल्डरची फिटिंग करणार आहोत आणि एक साईड जी आहे गाऊनची त्याला आपण इथे फिटिंग करून घेणार आहोत. केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला बॉटमपर्यंत पूर्ण फिटिंग करून घ्यायची आहे गाऊनला. गाऊनला पूर्ण एका साईडने आपण फिटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी ओपन साईड आहे त्या साईडने आपल्याला जो गाऊनचं मेन फॅब्रिक आहे तिथे आपल्याला बॉटम जो म्हणतो, गाऊनचा जो मेन बॉटम आहे तिथे आपल्याला ही गाऊन पट्टी जी आहे ती अटॅच करायची आहे. याला हॉर्स हेअर असं देखील, हॉर्स हेअर स्ट्रीप असे देखील म्हणतात. तर हे बघा, ही स्ट्रीप जी आहे सरळ बाजूने लावायची आपल्याला. स्टिच करताना ही कुठेही ओढायची नाही आहे, हलक्या हाताने लावायची आणि खालच्या बाजूने आपल्याला ही स्टिच करायची आहे. अशा प्रकारे मी स्टिच करून घेतलेली आहे. अगदी कडेवरती टीप घेत न घेता मधल्या बाजूने टीप घ्यायची. त्यानंतर आता ही आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची दाखवल्याप्रमाणे आणि वरच्या बाजूने आपल्याला हे व्यवस्थित फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. पूर्ण जो बॉटम आहे तो अशाच प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. गाऊन पट्टी जी आहे अटॅच करून घ्यायची आहे. पूर्ण बॉटम असाच रेडी करायचा आहे. पूर्ण बॉटम इथे तुम्ही बघू शकता आपण अटॅच करून घेतलेला आहे व्यवस्थित. इथे गाऊन पट्टी अटॅच केली, स्टिच करून घेतली. आता गाऊनला फक्त फिटिंग करून घ्यायची आहे दुसऱ्या साईडने. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असा partywear लॉंग गाऊन जो आहे इथे तयार झालेला आहे साधारण अकरा वर्षाच्या मुलीसाठी.
खालच्या बाजूने नेट जे आहे ते दिसत आहे. सुंदर अशी इथे फिनिशिंग जे आहे बॉटमला आलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल.